कैलासवासी अनुसया एकनाथ सूर्यवंशी यांचा प्रथम पुण्यस्मरण दिन दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस, वार गुरुवार. तुझ्या प्रेरणेचा दिवा कधीच विझणार नाही, प्रेमाचा पाऊस कधीच विझणार नाही. तुझी आठवण सदैव राहील, प्रेमाचे बंधन कधीच तुटणार नाही. देव तुमच्या आत्म्याला शांती देवो. शोकाकुल परिवार. पती श्री एकनाथ बहिरू सूर्यवंशी, मुलगा बाळू एकनाथ सूर्यवंशी, शिवाजी एकनाथ सूर्यवंशी, मुलगी संगीता संजय गाडेकर, शीला बाळू बोराडे, वनिता धोंडीराम गाडेकर, सून मनीषा बाळू सूर्यवंशी, सुशीला शिवाजी सूर्यवंशी, नातू रोहित बाळू सूर्यवंशी, चेतन बाळू सूर्यवंशी, नात सायली बाळू सूर्यवंशी आणि नातू वैभव शिवाजी सूर्यवंशी. यावेळी प्रवचन होणार आहे हरिभक्त परायण खापरे महाराज सुकेने यांचं. ठिकाण विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर, खिरविरे. संपर्क क्रमांक बाळू सूर्यवंशी, मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्तेचाळीस पंचावन्न तेरा. शिवाजी सूर्यवंशी, मोबाईल क्रमांक शहाण्णव सत्तावन्न तेहतीस सत्त्याण्णव एकसष्ट.